मोदी सरकारची अकरा वर्ष पूर्ण झालेली आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची आज पत्रकार परिषद असेल. दुपारी दोन वाजता माध्यमांजवळ ते संवाद साधणार आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची आज पत्रकार परिषद होणार आहे. दुपारी दोन वाजता मुख्यमंत्री माध्यमांजवळ संवाद साधतील. मोदी सरकारच्या अकराव्या वर्षपूर्तीनिमित्त मुख्यमंत्री Devendra Fadnavis पत्रकार परिषदेला संबोधित करणार आहेत. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, मोदी सरकारची अकरा वर्ष पूर्ण झाली आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती आज मुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद होणार आहे.
नक्कीच तेजस, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची आज पत्रकार परिषद ही बोलवण्यात आलेली आहे आणि आपण बघितलं दुपारी दोन वाजता मुंबईत मुख्यमंत्री माध्यमांशी संवाद देखील साधणार आहेत आणि आपण बघितलं या ठिकाणी अकरा वर्ष हे पूर्ण झालेले आहेत मोदी सरकारला आणि या ठिकाणी त्या संदर्भात हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis ही माहिती देणार आणि आपण बघितलं तर या या पत्रकार परिषदेमध्ये मोदी यांनी केलेले कार्य तसेच योजना आणि नागरिकांपर्यंत कशापर्यंत पोहोचवाव्यात यासाठी ही पत्रकार परिषद असणार आहे. तसंच आपण बघितलं तर सरकारने अकरा वर्ष राबवलेल्या योजना, सुधारणा आणि विकास कामांची माहिती सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचा आराखडा या पत्रकार परिषदेमध्ये असणार आहे. त्यामुळे महत्वाची पत्रकार परिषद असणार आहे. तसंच आपण बघितलं कालची जी घटना घडली त्या संदर्भात देखील मुख्यमंत्री या पत्रकार परिषदेमध्ये काय बोलतात हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे. तसंच विरोधक देखील मोठ्या प्रमाणामध्ये कुठेतरी टीका करत आहेत आणि यावरती मुख्यमंत्री या पत्रकार परिषदेमधून काय बोलतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.